रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
महाराष्ट्रातील सर्व वारकरी बांधवांना रामकृष्ण हरी. आज आपण वारकरी संप्रदायामध्ये सध्या ज्या काही कीर्तन परंपरा आहेत, जी काही वारकरी संप्रदायाची ज्येष्ठ श्रेष्ठ परंपरा आहे, या परंपरेमध्ये काही छोट्या मोठ्या घटना घडत आहेत आणि या घटना घडल्यानंतर ज्यांनी मागील 2-3 दिवसापासनं या घटनेविषयी आपल्या अनेक प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, त्यांच्याशी काही एक औपचारिक अनौपचारिक चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत. मी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छितो की सध्या संगमनेर तालुक्यामध्ये संग्राम बापू भंडारे यांच्या कीर्तनावरून जो काही वाद निर्माण झाला आणि हा वाद निर्माण झाल्याच्या नंतर बाकी कोण व्यक्त झालं की नाही माहीत नाही, पण तुम्ही मात्र अतिशय स्पष्टपणे व्यक्त झालात आणि या संदर्भामध्ये आपल्या काही प्रतिक्रिया दिल्यात. हे प्रकरण उचलून धरावं आणि याबाबत व्यक्त व्हावं असं तुम्हाला का वाटलं?
सर्वप्रथम रामकृष्ण हरी. मी गेली 3 दिवस झालं लोक मला या संदर्भात मेसेज करतायत, फोन करतायत, काही समर्थनात करतायत, काही विरोधात करतायत. परंतु मी हे प्रकरण का उचलून धरलं, तर उचलून धरलं म्हणता येणार नाही. मी एक वारकरी संप्रदायाचा पाईक आहे. वारकरी संप्रदायाच्या काही नियमावली आहेत की एका कीर्तनामध्ये एखाद्या श्रोत्याने उठून वक्त्याला म्हणावं की तुम्ही अभंगावर या, याच्यापेक्षा मोठी नामुष्की कोणती असू शकत नाही मूळतः.
बरोबर.
आणि म्हणून एक खालचा श्रोता महाराजांना म्हणतोय तुम्ही अभंगावर या, तर महाराजांनी मी अभंगावर येतो असं म्हणण्यापेक्षा तुला अभंग पाठ आहे का असं विचारलं. तर माझा तिथंच माझा मुद्दा होता की त्याला अभंग पाठ नाही, त्याला अभंग आणि तुम्हालाही सगळे अभंग पाठ नाहीत.
बरोबर.
आणि दुर्दैव सांगू, आता तुम्ही विचारले म्हणून बोलतो, अभंग सगळे महाराजालाही पाठ नाहीत. मी असं म्हणेल सगळे अभंग पाठ असणारे त्यांना लोक कीर्तनाला बोलवत नाहीत, हे आत्ताची शोकांतिका आहे. आणि म्हणून महाराजांनी जो त्याच्याबद्दल तो वाद तिथं मिटवता येत होता. कीर्तनामध्ये 2 मिनिटात जर महाराजांनी आपला इगो बाजूला ठेवला असता आणि त्याला सांगितलं असतं दादा मी अभंगावर येतो काळजी करू नको, तर ते तिथंच मिटलं असतं. आणि म्हणून ती गोष्ट कुठेतरी मनाला लागली आणि म्हणून मी बोलण्याचं धाडस केलं, बाकी दुसरं काही नाही.
नाही, आपल्यासारखे आपण स्पष्ट बोललात. खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी वारकरी संप्रदायाची जी गादी आहे, दोन परंपरा मानल्या जातात, एक प्रवचनाची परंपरा आणि दुसरी कीर्तनाची परंपरा.
बरोबर आहे.
प्रवचनाची परंपरा ही व्यासगादी आहे, ज्याला आपण व्यासपीठ म्हणतो, आणि कीर्तनाची परंपरा ही नारदांची गादी आहे किंवा पुढे चालून ते संप्रदायामध्ये नामदेवरायांची गादी आहे. या गादीचा मान समाजानेही राखला पाहिजे आणि त्या गादीला तसा न्याय आपण कीर्तनकाराने सुद्धा दिला पाहिजे.
नक्की.
म्हणजे या बाबतीत थोडंसं बापूंनी आपला इगो थोडासा जागृत केला आणि समोरच्याला थोडंसं बोलल्यामुळे हे प्रकरण वाढलं असं आपलं म्हणणं आहे का?
नक्कीच. तर तुम्ही जर पूर्ण जर त्या काय कीर्तनाचे फुटेज जर बघितले तर तुमच्या अगदी नक्की लक्षात येईल काय झालं होतं माहित आहे. महाराजांच्या गळ्यामध्ये विणा होता, महाराजाच्या गळ्यात विणा होता आणि समोर कोणीतरी एक कार्यकर्ता असेल, मला माहित नाही तो स्थानिक आमदार असेल किंवा एक लोकप्रतिनिधी, माहित नाही, पण तो आल्याच्या नंतर महाराज विणा घेऊन त्याच्यापर्यंत गेले आणि तिथे गेल्याच्या नंतर त्याला खुर्ची बसायला दिली. त्यावेळेस मी एक मोठ्या कीर्तनकाराच्या तोंडून हे ऐकलं होतं की एकदा काय झालं होतं, जोग महाराजांच्या कीर्तनाला शाहू महाराज आले होते आणि शाहू महाराजाला आसन टाकलं होतं, तर जोग महाराजांनी आसन टाकायला नकार दिला. तर काही लोकांनी शाहू महाराजाला सांगितलं की त्या जोग महाराजाच्या कीर्तनाला जाऊ नका. म्हणे का? त्यांनी तुमचं आसन नाकारलंय. तर जोग महाराजांच्या आसन नाकारण्यावरून शाहू महाराजांनी उत्तर दिलं की ही जगद्गुरु तुकोबाराची परंपरा चालवत आहेत, की छत्रपती शिवाजी महाराज आसन नाकारून जमिनीवर बसत होते. हा वारसा वारकरी संप्रदायाचा आहे की राजा सुद्धा तिथं खाली जमिनीवर बसून कीर्तन ऐकत होता, तर शाहू महाराज सुद्धा बसले नाहीत. आणि ही जोग महाराज आणि त्या जोग महाराजांनी ज्या ज्ञानोबा तुकोबारायांनी जी परंपरा दिली ती परंपरा घेऊन चालणारे आपण आहोत. मग एक कार्यकर्ता काय येतोय, महाराज त्याला बसायला खुर्ची देतात, ते कुठंतरी मनाला पटलं नाही आणि म्हणून मग हा वाद पुढे निर्माण झाला. आणि त्याच्यातून महाराजाचा युग तुम्ही जे म्हणले की ती परंपरा आपण जपली पाहिजे. नारदाची गादी आहे, तिचा मान सन्मान आपण ठेवला पाहिजे.
बरोबर आहे. जसं की आपण पाहतो की ज्या वेळेला राजा परीक्षितीला 7 दिवसामध्ये मृत्यू होण्याचा शाप मिळाला, शाप मिळाल्यानंतर राजा परीक्षित हे शुकदेवांकडे गेले आणि शुकदेवाकडे गेल्यानंतर शुकदेवाने सर्वात पहिल्यांदा राजाला सांगितलं, तू जर भागवत कथा ऐकायला येत असशील तर साधक किंवा भक्त म्हणून ऐकायला येत असशील तर स्वागत आहे.
नक्की.
जर राजा किंवा मी कोणीतरी मोठ्या पदावरचा व्यक्ती म्हणून जर कथा ऐकायला येत असेल तर अशा शिष्याची किंवा अशा साधकाची मला आवश्यकता नाही.
बरोबर.
अगदी त्याप्रमाणे कथा कीर्तनाला आल्यानंतर प्रत्येक व्यक्ती हा सामान्य आहे, प्रत्येक व्यक्ती हा भक्त आहे आणि तो ज्ञानोबा तुकोबारायांचा पाईक आहे.
अगदी.
ही गोष्ट सर्वांनी सांभाळणं महत्वाचं आहे. बरं, ही जी घटना झाली, तो वाद जो काही झाला तो अतिशय दुर्दैवी आहे. संप्रदायाच्या दृष्टीने एक निंदनीय ती घटना आहे म्हणायला हरकत नाही. संप्रदायाच्या कीर्तनकाराचा अवमान होणं उचितच नाही. पण नंतर जे घटना घडल्याच्या नंतर या घटनेला थोडंसं राजकीय स्वरूप आलं. मग ते नको त्या लोकांची नावं आली, राजकारणातल्या काही मंडळींची नावं आली, मोर्चे प्रतिमोर्चे झाले. याबाबत तुमचं काय मत आहे?
अगदी महाराष्ट्राला आणि वारकरी संप्रदायाला अपेक्षित प्रश्न तुम्ही विचारला, त्याचं उत्तर आता लक्ष देऊन ऐका. याच्यात राजकारण आलं नाही, हे जाणून बुजून आणलंय. आणि म्हणून मी का पेटून उठलोय माहित आहे? याच्यात राजकारण आणणारे कोण आहेत माहित आहे? दुर्दैवानं सांगावं लागतं की ते संग्राम महाराज भंडारे आहेत. तुम्ही मला विचारताल कसे? हा जो वादंग निर्माण झाला ना, महाराज कीर्तन बंद पडलं, लोक मग कीर्तन बंद झालं. अहो खरं अपमान आहे वारकरी संप्रदायाचा की कीर्तन बंद नाही व्हायला पाहिजे. मी तर जाहीर निषेध केला ना त्या व्यक्तीनं, ज्या व्यक्तीमुळे कीर्तन बंद झालं, त्यानं तोच प्रश्न कीर्तन झाल्यावरही विचारला असता किंवा महाराजाला बोलले असते. पण परत तो कीर्तन झाल्यावर कसा म्हणू शकेल की महाराज अभंगावर या?
तोही तो तिथं अभंगावर या म्हटलं ते कीर्तनातच उचित होतं. परंतु नंतरचा जो वाद झाला तो अतिशय दुर्दैवी होता. पण याच्यामध्ये राजकारण आलं कसं सांगतो, तुम्ही जरा लक्ष देऊन बघा. दुसऱ्या दिवशी बऱ्याच कीर्तनकाराच्या पोस्ट निषेधाचे येत होते की कीर्तन बंद पाडलं, आणि तेवढ्याच संग्राम महाराजांचा एक व्हिडिओ आला की बाळासाहेब थोरात मला नथुराम गोडसे, नथुराम नाही म्हणले, नथुरामजी गोडसे व्हायला लावणार. म्हणजे तुम्ही बाळासाहेब थोरात कोण? बाळासाहेब थोराताला कशाला आणलं मधी? त्या बाळासाहेब थोराताला मध्ये आणण्याचं कारण म्हणजे तुम्ही त्या स्थानिक लोकप्रतिनिधीची बाजू घेऊन बोललात ना. तर माझं मत आहे की ही अपेक्षा आपल्या वारकऱ्याकडून नाही. तो आमदार कोण्या पक्षाचा आहे काही घेणं देणं नाही. जर आमदार त्याचा पक्ष सोडत नसेल तर आपण सुद्धा आपला संप्रदाय सोडू नये या मताचा मी माणूस आहे. आणि म्हणून तिथं राजकारण आलं नाही तर आणल्या गेलं. मग अगोदर त्या तिथल्या भाजपच्या आमदार अमोल खताळांनी मोर्चा काढला, मग त्याला प्रति मोर्चा बाळासाहेब थोरातांनी काढला. मग काय किती काय झालं ह्या दोघांच्या राजकारणामध्ये हा सगळ्यात मोठा तेवढा इश्यू झालाय आणि म्हणून राजकारण आलं, बाकी आणलं कुणी नाही.
म्हणजे आपलं असं म्हणणं आहे की बुवा हे दोन राजकीय नेते त्यांचं आपापसातलं वैर, एकमेकाचे काय जे काही उणे दुने मतभेद आहेत, मग या मतभेदातून मोर्चे प्रतिमोर्चे आणि त्या संदर्भाने आज महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर कीर्तनकारावरती, संप्रदायाच्या साधकावरती या संपूर्ण जनतेचा एवढा विश्वास आहे आणि या विश्वासाला तडा जाण्याचं काम म्हणजे कीर्तनकाराच्या विरोधात सुद्धा आपण सोशल मीडियावरती किंवा इकडे तिकडे आपण ट्रोल होण्याचा प्रयत्न किंवा समाजातनं होतो आहे. मग या ज्या दोन राजकारणांच्या मतभेदामुळे किंवा त्यांच्या पक्षाच्या म्हणा किंवा विचारधारेच्या मतभेदामुळे या घटनेमुळे संप्रदायाचं काही नुकसान होतंय किंवा वारकरी संप्रदाय याच्यामध्ये काही चिरडला जातोय किंवा संप्रदायामध्ये काही याचा परिणाम होतोय असं तुम्हाला वाटतंय का?
चांगला प्रश्न विचारला की या दोघांच्या मध्ये संप्रदाय भरडला जातोय का? तर साहजिकच आहे, संप्रदाय खूप मोठा आहे. बाळासाहेब थोरात आणि तो अमोल खताळ यांनी संप्रदायाच्या माध्यमातून केलेल्या राजकारणाने संप्रदाय कमी होणार नाही किंवा भंडारे महाराजाच्या एका चुकीमुळे संप्रदाय संपणार नाही. परंतु जी लोक नको ती संप्रदायावर आता बोट टेकायला लागली की, आणि खरंच आहे, तुमचा आमचा अजेंडा हा ज्ञानोबाराय तुकोबारायपर्यंत घेऊन जाणार आहे, ना की कोणाला सत्तेवर ठेवणार आहे. आपल्या तोंडातून कोणत्याही पक्षाचा जय जयकार होऊ नये आणि कोणाची नाराजी होऊ नये. त्यामुळे साहजिक आहे वारकरी संप्रदाय याच्यामध्ये भरडण्याचं काम केलं जातंय, पण वारकरी संप्रदाय एवढा लहान नाही की तो भरडला जाईल. माझी विनंती आहे की जे काही सोशल मीडियावर व्यक्त होत आहेत संप्रदायाला याच्याबद्दल स्पेसिफिक एका व्यक्तीला जबाबदार धरा, ना की संप्रदायाला. कारण वारकरी संप्रदायाने संग्राम महाराजाला अशी शिकवण दिली नाही की तुम्ही कोण्या एका पक्षाची लाल करा, असं कधी म्हणले नाही.
बरोबर. म्हणजे नक्कीच याच्यामध्ये संप्रदाय खूप मोठा आहे. ज्ञानोबारायाने तर हे विश्वची माझे घर ऐसी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपणची झाला.
हे व्यापक विचार ज्ञानोबारायांचे आहे. आणि अशा ज्ञानोबारायांच्या विचारसरणीमध्ये किंवा त्या परंपरेच्या पाईक आपण पाईक असताना सुद्धा अशा ज्या छोट्या मोठ्या घटना घडतात त्या घटनेमुळे संप्रदायाचं फार जरी नुकसान होत नसलं तरी नक्कीच काही अंशी तरी नुकसान होणार आहे. आणि याला जबाबदार खऱ्या अर्थानं बाहेरच्या लोकांपेक्षा आपणच जबाबदार आहोत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असं तुमचं मत आहे.
अगदी.
म्हणजे प्रत्येक कीर्तनकारांनी प्रवचनकारांनी या गोष्टीचं आपण भान ठेवलं पाहिजे, याचा थोडासा विचार केला पाहिजे.
अगदी अगदी.
त्यानंतर एक अशी चर्चा ऐकायला मिळते आहे की ही जी संगमनेरची घटना आहे ती दुर्दैवी आहे, त्यावरती मोर्चे प्रतिमोर्चे वगैरे झालेले आहेत. पण ही घटना घडल्यानंतर वारकरी संप्रदायातल्या काही कीर्तनकारांनी किंवा ज्येष्ठ श्रेष्ठ कीर्तनकारांनी कुणी व्यक्त झालं नाही किंवा कुणी प्रतिक्रिया दिली नाही, पण तुम्हाला मात्र हे राहवल नाही.
वा.
मग राहवल नाही, मग मी किंवा काही लोक असं म्हणतायत किंवा या घटनेचं भांडवल करून तुम्ही थोडंसं प्रसिद्ध होण्याचा काही प्रयत्न करताय किंवा तुम्हाला हे भांडवल करून तुम्हाला मोठं व्हायचंय असा काही दृष्टिकोन आहे किंवा अशी काही मनातली इच्छा आहे तुमच्या?
खूप चांगला प्रश्न विचारलात. मला ह्याचं भांडवल करून मोठं व्हायचं असं काय भांडवल केलंय आणि काय मोठं व्हायचंय? बरं, अजून किती मोठं व्हायचंय? त्या 2-4 व्हिडिओमुळे किंवा 2-4 हजार 10-5 हजार लोकांपर्यंत माझे विचार गेले म्हणजे मी मोठा होणार नाही. आणि राहिला विषय मोठा व्हायचा किंवा प्रसिद्धी मिळवायचं, तर तुम्हीही जाणत आहात की गेल्या 4 वर्षामध्ये 19 कथा मी झी टॉकीजवर केलेले, 15 मनमंदिराचे कीर्तनाचे कार्यक्रम मी केले.
बरोबर.
आणि मी तरी असं म्हणतो की आतापर्यंत म्हणजे हे अहंकाराने नाही, स्वाभिमानाने सांगतो, तुम्ही मुद्दा मानला म्हणून की प्रसिद्ध व्हायचे का, तर महाराष्ट्रामध्ये जेवढे झी टॉकीजला कथा कीर्तन करणाऱ्यामध्ये टॉप 10च्या यादीमध्ये दुसऱ्या तिसऱ्या नंबरला माझं नाव असेल, याचा स्वाभिमान आहे. आता बघितलं 15, 16, 17 ऑगस्टला माझी आता मनमंदिराला कीर्तन झालं, सप्टेंबरच्या 7 तारखेला होता, उद्याची 7 सप्टेंबर आहे. त्याच्यामध्ये पक्ष पंधरवाडा, त्याच्यात गरुड पुराण कथा मी करतोय, झाली शूटिंग झालेली, त्याचं टेलिकास्ट होणार आहे. म्हणजे आम्ही प्रसिद्ध होण्यासाठी करतोय तर अहो त्या दिवशीच आम्ही प्रसिद्ध झालो हो, ज्या दिवशी पांडुरंगाच्या कृपेनं आमच्या नावाच्या अगोदर श्री हरिभक्ती परायण ही उपाधी लागली, त्या दिवशीच आम्ही मोठे झालो. ह्या छोट्या मोठ्या गोष्टीचं भांडवल करून आम्हाला मोठं व्हायचं नाही. उलट अशा गोष्टीवर जर आपण बोलू नये. आता तुम्ही एक मुद्दा मांडला की मोठी कीर्तनकार बोलली नाही, लक्षात आलं का? त्यांना बोलता येत नाही, कारण ते एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष देत नाहीत. पण हेच दुर्दैव झालंय की आपल्या मोठ्या माणसांनी छोट्या छोट्या गोष्टी बाजूला केल्या, त्याच्यावर लक्ष दिलं नाही, आणि आज त्या छोट्या गोष्टी जेवढ्या मोठ्या होत आहेत की त्या संप्रदायाच्या नावावर गालबोट ठेवण्याचं काम चालू आहे. आणि कोणी विचार करेल की संग्राम भंडारेचं प्रकरण छोटं आहे, ते जरी छोटं असेल चोर पंक्चरच हवा घालत असतं. म्हणून जाग्यावर चिठ्ठी लावायचं किंवा जाग्यावर ते पंक्चर बंद करायचं काम मी करतोय, तर मला याच्यामध्ये काहीच गैर वाटत नाही.
म्हणजे तुमचं असं मत आहे की तुम्हाला प्रसिद्ध व्हायची गरज नाही. बरोबर आहे. खरं पाहिलं तर वारकरी संप्रदायाच्या आपण जेव्हा कीर्तन परंपरेमध्ये येतो तेव्हा आपण खूप प्रसिद्ध होतो, समाज आपल्याला भरभरून प्रेम देतो. म्हणून अशा एखाद्या घटनेवर व्यक्त झालं म्हणजेच प्रसिद्ध होतो असं अजिबात नाही. पण सध्याच्या काळामध्ये काय झालंय, एकमेकाला ट्रोल करणे किंवा एकमेकाच्या विरोधात बोलणे ही एक नवीन फॅशन संप्रदायामध्ये तयार झालेली आहे. म्हणजे एकंदरीत वारकरी संप्रदायामध्ये एक अशी एखादी घटना असायला हवी, ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींनी याबाबत बसून अशी एक आचारसंहिता बनवली पाहिजे की कीर्तनकाराने नेमकं काय बोलावं, किती वेळ कीर्तन करावं. आता सध्याच्या काळामध्ये सध्या रील्सचा जमाना आहे.
अगदी.
रील्सच्या जमान्यामध्ये आपण फार झालं तर एखादी 1-2 मिनिटाची रील्स सुद्धा पूर्ण पाहत नाहीत, लगेच आपण स्क्रोल करतो, पुढे चालतो. मग अशा एकंदरीत रील्सच्या जमान्यामध्ये जिथे की 2-3 मिनिट सुद्धा लोक एका ठिकाणी स्थिर राहू शकत नाहीत, अशा ठिकाणी लोकांना 2 तास स्थिर करण्यामध्ये कीर्तनकाराची भूमिका कशा पद्धतीने असावी, त्यामध्ये मग अभंग निरूपण कशा पद्धतीने असावं, त्या कीर्तनातल्या ज्या चाली आहेत, त्यामधले जे मृदंग वादक आहेत, त्यातली प्रमाणं जी आहेत, याला किती वेळ दिला पाहिजे किंवा कशा पद्धतीने आपण हे सगळं ठरवलं पाहिजे, या बाबतीत तुमचं काय मत आहे? हा मुद्दा तसा थोडा बोलायला कठीण आहे, पण तुम्ही धाडस करून बोललं पाहिजे.
चांगला प्रश्न विचारला, परंतु अगदी अगदी मी नाही बोलणार, मला माहित आहे की चांगला प्रश्न आहे. चाल किती वेळ असली पाहिजे, मृदंग कसा वाजला पाहिजे, की मी याच्यावर अजिबात बोलणार नाही. कारण एका वेळी हुशार माणसाचं लक्षण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं एक वाक्य बोलतो मी. महाराज नेहमी म्हणायचे की एका वेळी एकाच शत्रूसोबत लढाई करा, दोन दोन शत्रू कधी अंगावर घ्यायचे नाही. आणि मूळतः मी मेन मुद्द्याला हात घातलाय. खरं तर कोणी बोलत नाही या मुद्द्यावर मी बोललोय म्हणून मला महाराष्ट्रभर याच्या क्रिया प्रतिक्रिया उमटत आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा मी गायक वादकावर बोलणं म्हणजे अख्खा संप्रदाय लक्षात ठेवा, त्यामुळे मी त्याच्यावर बोलणार नाही. मी फक्त एवढं बोलेल की 6 दिवसाच्या जसं 7 दिवसाचा आपला अखंड हरिनाम सप्ताह 7 दिवस असतो, 8व्या दिवशी काला असतो. या 7 दिवसामध्ये येणाऱ्या कीर्तनकाराची जबाबदारी आणि काल्याच्या कीर्तनकाराची जबाबदारी ह्या वेगवेगळ्या असतात. खरं तर काल्याचं कीर्तन हे कोणालाही देऊ नये, त्यामध्ये अधिकारी महात्मा असला पाहिजे. कारण आजची या वर्षीच्या सप्ताहाची सांगता पुढच्या वर्षीच्या सुरुवातीला कारणीभूत असते. बऱ्याच काल्याच्या कीर्तनात महाराजांनी राजकारण केल्यामुळे पुढच्या वर्षी सप्ताह झाला नाही, असे सुद्धा उदाहरण मी तुमच्या समोर गावानिशी सांगू शकतो. मग अशा ठिकाणी कोण कीर्तनकार असले पाहिजे? आता तुम्ही जसं बोलले की तुम्ही तरी 2 मिनिटं रील्स म्हणताय, 30 सेकंदाची रील्स सुद्धा माणूस पूर्ण पाहू शकत नाही, तिला स्क्रोल करायला लागले. जमानाच फास्ट झालाय, त्याबद्दल काही दुमत नाही. पूर्वी टेस्ट मॅच 6 दिवसाचा असायचा, नंतर त्याला 5 दिवसाचा केला. नंतर तो टेस्ट क्रिकेट मॅच 5 दिवसाचा सुद्धा लोक बघणार नाहीत म्हणून त्याच्यामध्ये 60 ओव्हरचा वन डे मॅच आला होता. एक दिवसीय आंतरराष्ट्रीय मॅच जे होते ते 60 षटकाराचे होते. नंतर ते 50 षटकाराचे करण्यात आले. नंतर लोकांच्या गतिमान वेळ झाला, लोक बघू शकत नाहीत म्हणून आता 20-20 ओव्हरचे आले, आता 10-10 ओव्हरचे आले. आणि सगळ्यात लोक म्हणतात की आता सुपर ओव्हर पाहायला मजा येते, म्हणजे एका ओव्हरमध्ये रिझल्ट पाहण्याची लोकांची क्षमता आहे. त्यामुळे कीर्तनामध्ये अभंग घेतल्याच्या नंतर खरं तर पूर्वी 3-3 तास कीर्तन चालायचे.
आणि आता तसं नाही राहिलं. आता कीर्तन सुरू व्हायला 9:15 9:30ला गावातले भजनी मंडळ म्हणते चला भजनी मंडळी कीर्तनाचा वेळ झालेली 9:15ला. मग 9:30ला रामकृष्ण हरी, मग 10 वाजेपर्यंत चाल चालते, 10:15 पर्यंत महाराजाचं नमनच चालतं. तर माझं तर थोडासा म्हणजे माफी मागतो, महाराजांनी नमन कधी करावं माहितीये? जोपर्यंत चाल चालू आहे ना तोपर्यंतच बाकीचे नमन करावे, आणि चाल संपल्यावर औपचारिक जे आपण पांडुरंगा करू प्रथम नमन करतो तेवढं नमन करावं आणि चिंतनाला सुरुवात करावी. म्हणजे तुमच्या नमनामध्ये 10-5 मिनिटं वेळ जातात. लोकांना जरी नाही लक्षात आलं तरी वेळ मारूपणा चालू आहे. का? कारण यांच्याकडे भांडवलच नाही. जी कीर्तनकार जुनी होती ना त्यांच्याच्या ना, अहो सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला या सांगतो शब्दावर गुरुवर्य रामभाऊ महाराज राऊत बाबासारखे जर 2-2 महिने सांगतो या शब्दावर बोलत असतील तर काय ज्ञानाचा साठा आहे. आणि आता काय चालू म्हणजे कीर्तनाचा मग अभंग कधी सोडवायचा, अभंगाचा मतीत अर्थ काय, अभंगाचा मतीत अर्थ कीर्तनकारालाच काही न कळाल्यामुळं अर्थ मातीत जाण्याचं काम झालंय. आणि कीर्तनाचा अर्थ, अभंगाचा अर्थ कळो की न कळो, कीर्तनकाराला अभंगाचा अर्थ कळो की न कळो, पण कीर्तनावर अर्थ कमवण्याचं मात्र चांगलं कळालेलं आहे. त्याच्यामुळं तर हा सगळा घटाटोप चालू आहे. पण चला, तुम्ही जर विचारलात की वेळ कमी असल्यामुळं निरूपण कसं करावं, तर माझं मत आहे एक चाकोरी बनवावी. अभंगावर किती बोललं पाहिजे. कीर्तन हे वारकरी संप्रदायाचं समाज प्रबोधनाचं प्रभावी साधन म्हणजे वारकरी कीर्तन आहे. त्याच्यात समाज प्रबोधन असलं पाहिजे, दृष्टांत हे सिद्धांतासाठी असले पाहिजे, बास्कळ विनोद नकोय. अहो कमराच्या खाली विनोद असतात का हो? तुम्हाला चार लोक फॅमिली कुटुंब बसून तुम्ही ते दृष्टांत ऐकू शकत नाहीत, असे दृष्टांत सांगणारे कीर्तनकार नाहीत का? आणि तरी त्यांना महाराष्ट्र डोक्यावर घेतो, याच्यापेक्षा मोठी शोकांतिका असू शकत नाही का? त्यामुळं थोडंसं ते झालंय, त्याबद्दल कीर्तनकाराने आपली मर्यादा सांभाळावी, कारण आपण खूप मोठ्या परंपरेचे पाईक आहोत. दुर्दैव वाटतं पण बोलावं लागतंय.
एकंदरीत आपल्या म्हणण्याचा उद्देश असा आहे की संत परंपरेने सुद्धा लिहून ठेवलेलं आहे, भक्ती ज्ञानाविरहित इतरा गोष्टी न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या, जेणेकरून मूर्ती अंतरी ठसावी श्रीहरीची, ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची.
वैराग्याच्या युक्ती विरावा आयशी कीर्तन मर्यादा आहे संताच्या घरची. अगदी
म्हणजे कीर्तन ऐकून लोकांना प्रपंच विसरून परमार्थ आठवला पाहिजे, देव त्यांच्या स्मरणामध्ये राहिला पाहिजे, असा कीर्तनाचा विषय असावा. ज्ञानोबा तुकोबारायांची ही जी परंपरा आहे, जी अभंगाची परंपरा आहे, ती आपल्याला खूप काही सांगण्यासारखं भांडवल देऊन जाते. तरी सुद्धा आपण त्या गोष्टी न सांगता फाजील विनोद किंवा काही गोष्टी करण्यामध्ये वेळ घालवतो. आपल्या म्हणण्यानुसार एक 2 तासाच्या वेळामध्ये सर्वच गोष्टी असल्या पाहिजेत. चाल सुद्धा अगदी तेवढ्या वेळात झाली पाहिजे, अगदी प्रमाण सुद्धा प्रमाणात झाले पाहिजेत.
अगदी वा.
त्यानंतर लोकांना 2 तास मांडी घालून खाली बसणं किंवा एका ठिकाणी बसणं एवढं सोपं नाही. ही एक फार मोठी पराकाष्ठा आपल्या सर्वांना करावी लागते आहे. आणि ही ज्ञानोबा तुकोबारायांची परंपरा जर आपल्याला सांभाळायची असेल तर आपण सर्वांनी यासाठी प्रयत्न केले पाहिजेत.
अगदीच.
एक महत्वाचा मुद्दा, सध्याच्या काळामध्ये एक जाती धर्माचा आधार घेऊन मग तो कीर्तनकाराच्या बाबतीत असो की राजकीय नेत्याच्या बाबतीत असो किंबहुना कुठल्याही अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये असो, चुकीचं जरी झालं तरी त्याला ते जातीच्या आधाराने पांघरून घातलं जातं किंवा मग त्याला मोठं केलं जातं. याबाबत तुमचं मत काय?
सध्या तर त्याच्यावरच जास्त आता मी नाही बोलायची इच्छा होती, पण आता बोलतो. तुम्ही प्रश्न चांगला विचारलात की जातीपातीचे आडून कीर्तनकार म्हणजे त्यांचे गोरस धंदे चालवत आहेत. म्हणजे कीर्तनकारांनी काही जरी केलं आणि जातीचा आधार घेतला ना तर तो कीर्तनकार मागे राहत नाही. असे अनेक प्रकरण आपल्याला आळंदी, परभणी अनेक प्रकरण आपल्या समोर आले असेल, जातीयतेचा आधार मिळालाय. तर जात तुका म्हणे नोहे जाती सवे काम, ज्याचे मुखी नाम तोची धन्य, जातवित गोत कुळशीळ मात भजता तोरित भावनायुक्त, आमच्या संतांची शिकवण आहे. आम्हाला जात पात धर्म नसला पाहिजे, परंतु आता हा जास्त बोकळायला लागलाय. जातीचं काम करा, करू नका असं कोणी म्हणत नाही. जातीसाठी काम करणं हा जातीवाद नाही. जातीसाठी काम करणं हा जातीवाद नाही, परंतु दुसऱ्याच्या जातीचा द्वेष करणं हा नक्कीच जातीवाद आहे.
बरोबर.
आणि तो वारकरी संप्रदायाच्या आडून व्हायला लागलाय. तुम्ही जर अनेक पत्रिका सप्ताहाच्या बघितल्या तर विशिष्ट जातीचीच लोक घेतले जात आहेत, विशिष्ट धर्म, असं नको. अरे सगळे समावेशक आहेत, सगळ्यांना समान अधिकार मिळावा म्हणून 18 पगड जातीमध्ये संतांनी जन्म घेतलाय.
बरोबर.
आणि आपणच संत जातीत वाटून घेतो, याच्यापेक्षा मोठं दुर्दैव असू शकत नाही. आणि त्या गोष्टी नको आहेत, कारण नक्कीच जाती धर्माच्या आडून कीर्तनकारांनी केलेल्या किंवा तथाकथित धर्मगुरूंनी केलेल्या पापावर सुद्धा लोक पडदा टाकतात, ही वस्तुस्थिती.
धन्यवाद. आज आपण वेगवेगळ्या प्रश्नाला उत्तर दिलेली आहे. सर्वात महत्त्वाचा आपला चर्चेचा विषय असा होता की संगमनेर तालुक्यामध्ये झालेली जी घटना आहे, संग्राम बापूंच्या मुळे जो काही राजकीय भांडवल किंवा जे काही आरोप प्रत्यारोप होत आहेत, आपल्या माध्यमातून आणि या चॅनेलच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या आम्ही तमाम वारकऱ्यांना, सर्व राजकीय पक्षांच्या लोकांना सुद्धा आमची हात जोडून विनंती आहे, तुम्ही राजकारण करा, तुम्ही एकमेकाचे काय उणे दुणे करायचे ते काढा.
अगदी हा, अगदी
या उण्या दुण्यामध्ये आमच्यासारख्या वारकऱ्यांना, माऊलींच्या तुकोबारायांच्या साधकांना याच्यामध्ये घेऊ नका. आणि वारकरी हा
अगदी. एक महत्वाचा मुद्दा बोलून जातो आता तुम्ही विषय काढला, आपल्याला थांबायचे. मुद्दा असा आहे की सध्या संगमनेरचं प्रकरण महाराष्ट्रभर चालू आहे. माझी वारकऱ्यांना आणि राजकारण्यांना दोघांनाही हात जोडून विनंती आहे, तुम्ही राजकारणात परमार्थ करा, तुम्ही राजकारणात परमार्थ करा, परंतु वारकऱ्यांना आणि राजकारण्यांना विनंती आहे, तुम्ही परमार्थात राजकारण करू नका.
बरोबर.
कारण परमार्थात राजकारण, भंडारे महाराजांना माहिती आहे मी का बोललो माहिती आहे, मला का राग आला मी सांगतो. फक्त मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी, आमदारांनी, खासदारांनी माझ्या पाठीवर हात ठेवावा म्हणून जे दाखवण्याचं काम केलं ना, त्याचा मला राग आलाय. तुम्हाला हिंदू बघा, हिंदुत्व खतरे में है. कोणी सांगितलं तुम्हाला हिंदुत्व खतऱ्यात आहे? 70 वर्षे काँग्रेसनं राज्य केलं महाराष्ट्रात, देशात, तेव्हा हिंदू खतऱ्यात नव्हता. आता तर भाजपची सत्ता आहे, मग हिंदू धोक्यात कसा राहील? दुसरी गोष्ट, हिंदू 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 म्हणून दुकानदारी चालवणं बंद केलं पाहिजे. अरे सकाळाशी येते आया अधिकार म्हणणारा आमचा वारकरी संप्रदाय, आणि हिंदूवर जर कधी वेळ आलीच, तर वारकरी झेंड्याचा दांडा काढून पुढे आल्याशिवाय राहणार नाही. कारण ही गोष्ट तेवढीच महत्वाची आहे. बापूलाही माझी विनंती आहे, आता बापू म्हणतोय मी, आतापर्यंत म्हणलो नाही, पण बापू, संग्राम महाराज, भंडारे महाराज, राजकारण आता याच्यातलं सोडून द्या. नथुराम गोडसेचं ते उदत्तीकरण करू नका आणि संप्रदाय बदनाम होईल असं कोणतंच काम करू नका. माझी तुम्हाला आणि वारकऱ्याला विनंती आहे. बाकी तुम्ही बोला आता पुढचं.
म्हणून माझ्या तमाम वारकरी बांधवांना विनंती आहे, कृपया ही जी घटना आहे, या घटना अतिशय निंदनीय आहे. या घटनेचं राजकीय सामाजिक भांडवल करू नये आणि कुठल्याही राजकीय पक्षांनी याला आमच्यामध्ये ओढून, संग्राम बापू हे आमचे मित्र आहेत, संग्राम बापूंनाही विनंती आहे की आपणही स्फोटक बोलणं टाळावं.
अगदी.
आणि सर्व राजकीय पक्षांनाही विनंती आहे की आपण, कारण का हे जे आमचे सप्ताहाचे कार्यकर्ते मंडळी असतात त्यांना सप्ताह करत असताना खूप मोठा त्रास सहन करावा लागतो. अगदी गावागावातल्या प्रत्येक जातीच्या समगरीबापासून श्रीमंतापर्यंत सर्वांना हात जोडून त्यांच्याकडनं वर्गणी गोळा करावी लागते, कारण का आर्थिक सहकार्याशिवाय हे होणं शक्य नाही. आणि अशी एखादी घटना जेव्हा घडते त्यावेळेला पुढच्या वर्षीच्या सप्ताहाच्या बैठकीला लोक म्हणतात, मागच्या वेळेला आपल्या गावात जर भांडण झालं असेल, अशा घटना घडत असेल तर सप्ताह कशाला करायचा?
अगदी बरोबर. कशाला करायचं, कशाला करायचं? बरोबर.
वारकरी संप्रदायातले सप्ताह वाढले पाहिजेत, कीर्तनकार वाढले पाहिजेत, कीर्तन वाढली पाहिजेत, संस्कार पीठ हे मोठी झाली पाहिजेत. आणि हे सगळं होण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी अशा घटना टाळल्या पाहिजेत आणि अशा घटना टाळाव्यात. आणि ही ज्ञानोबा तुकोबारायांची विचारधारा, वारकरी संप्रदायाची परंपरा खूप मोठी आहे, याही पेक्षा अधिकाधिक मोठी होईलच, यात कुठलीही शंका नाही. माऊलींच्या कृपेने हा वारकरी संप्रदाय खूप मोठा व्हावा आणि त्यासाठी आपल्या सर्वांचं योगदान फार महत्वाचं आहे. आपण सर्वजण योगदान द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने या चर्चासत्रामध्ये सहभाग घेतल्याबद्दल मी आपले मनस्वी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
रामकृष्ण रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.